हाय, Shilpas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण aamras बनवणार आहोत, तर चला बनवायला सुरुवात करूयात. तर aamras बनवण्यासाठी मी इथे 3 आंबे घेतलेले आहेत. हा थोडे मरखुडलेले दिसतात आहेत, म्हणजे सुरकुतलेले वगैरे दिसतात आहेत, पर क्या करना, जो है वही इस्तेमाल करना पडता है बाबू. तर त्या <laughs> तिन्ही आंब्यांचा मी ब्लेंडर जारमध्ये गर काढून घेते. सर्व आंब्यांचा गर काढल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार साखर, वेलची सोलून घेतली, केशरच्या काड्या, दूध आणि बर्फाचे तुकडे टाकायचे आणि याला आता ब्लेंड करून घ्यायचे. तर हे पहा, इथे आपलं हे मिश्रण ब्लेंड झालेलं आहे. तुम्हाला जर वाटत असेल की हे मिश्रण खूपच घट्ट आहे तर आपण यामध्ये थंड पाणी देखील ॲड करू शकतो. तर मी इथे हे ब्लेंड केलेलं मिश्रण या वाटीमध्ये काढलं आणि जारमध्ये थोडं पाणी टाकून जार धुवून यामध्ये टाकलं. जार धुतला म्हणजे आंब्याचा जो गर त्या जारला चिकटला होता तो धुवून मी या वाटीमध्ये टाकलेला आहे. कन्सिस्टन्सी आपण आपल्या आवडीनुसार ठेवायची. जर आपल्याला घट्ट aamras आवडत असेल तर घट्ट ठेवायचा, जर आपल्याला पातळ aamras आवडत असेल तर पातळ करायचा. हे पहा, मी इथे अशा प्रकारे हा आमरसची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. चाखून बघायचा, जर गोड वगैरे कमी वाटत असेल तर आपण यामध्ये अजून साखर टाकू शकतो. मी इथे चिमूटभर थोडं मीठ देखील टाकलेलं आहे आणि याला मिक्स करून घेतलं. तयार झालेला आहे इथे आपला एकदम मस्तवाला aamras. हा aamras मी एका भांड्यामध्ये काढते. तुम्हाला हा aamras कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काय, स्वतःची काळजी देखील घ्यायला विसरू नका.